नमस्कार, मी तृप्ती. स्वागत आहे तुमचं Trupti vlog tech याच यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काळानुसार, बदलत्या काळानुसार, जनरेशननुसार हरवलेली जी भाजी आहे त्या हरवलेल्या भाजीचा आज प्रकार बघतो आहे. आपले आजी आजोबा यांच्या काळामध्ये ही भाजी मिळायची, आताही काही प्रमाणामध्ये मिळतं, गावांमध्ये ही भाजी मिळतं, पण काही बदलत्या काळानुसार हा भाजीचा प्रकार हरवलेला आहे. तर तीच आज हरवलेली भाजी आपण आज बघणार आहोत आणि तोही आज एका स्पेशल इन्ग्रेडियंटसोबत आज ती भाजी आपण बनवणार आहोत. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आता मी तुम्हाला इन्ग्रेडियंट्स दाखवते आहे. मी इथे मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीप्रमाणे मीठ वापरू शकता. त्यानंतर मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहे. हे वाळवलेल्या मिरच्या आहे. वाळवलेल्या मिरच्याची मी इथे थोडीशी बारीक कूट करून घेतलेली ती जाडसर, ती मी तुम्हाला यामध्ये भाजीमध्ये टाकणार आहे. या भाजीमध्ये यासाठी कारण या चवीला तिख थोडं तिखटपणा लागतं आणि दातामध्ये ते थोडं तिखट भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर इथे मी चिमूटभर हळद वापरलेली आहे. हळद जास्त वापरायची नाही या भाजीमध्ये, कारण हिरवी भाजी आहे तर हिरवी भाजीला स्वतःचा रंग खूप छान दिसतो, म्हणून थोडीशी हळद घेतलेली आहे. त्यानंतर मी ते तीन लहान चमच्यानी तीन चम्मच मी तिखट वापरलेलं आहे. माझ्या घरी तिखटाचं प्रमाण थोडं जास्त खातं, त्यामुळे मी जास्त तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्यानंतर मी इथे तेल घेतलेलं आहे. तर तेल अगदी कमी पाहिजे आहे या भाजीला, जास्त तेलाचा ज्याला ते तेलाचं प्रमाण जास्त पाहिजे नाही, तर खूप कमी तेलामध्ये ही भाजी तयार होतं. त्यानंतर मी इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. एका पावासाठी एक कांदा हा मोठा आहे, पुरेसा होतं आणि खूप छान चवीला लागतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इथे मी घेते आहे हा कळणा. आता हा कळणा कसा बनवतं, गावामध्ये कसा बनवायचा तर मी तुम्हाला सांगते. थोडंसंच रिकॅप देते, थोडंसं सांगते. आधीच्या काळामध्ये कसं असायचं की आधीच्या काळामध्ये तुरी असायच्या, घरगुती अशी डाळ जी विकतची डाळ आणायची नाही. आधी गावातल्या ज्या बायका असायच्या त्या तुरी असायच्या, तुरी शेतातल्या तुरी निघाल्या की त्याला स्वच्छ धुवायच्या, धुतल्यानंतर त्याला भिजू घालायच्या, दोन दिवस ते पाण्यामध्ये ठेवायचे. मोठं टाकं असायचं, त्या टाक्यामध्ये पाण्यामध्ये टाकायच्या तुरी आणि तुरी टाकल्यानंतर त्याला वाळवायच्या, तीन दिवस ॲटलिस्ट ऊन द्यायची. माझी आईसुद्धा बनाय बनवायची. त्यानंतर तीन, म्हणून मला माहिती आहे की इथं हा कळणा कसा बनवतो, कसा निघतो. तर तीन दिवस ऊन द्यायची. तीन दिवस ऊन दिल्यानंतर ते गिरणीमध्ये न्यायचं. गिरणीमध्ये नेऊन नेल्यानंतर त्याला भरडून आणायच्या आणि भरडून आणल्यानंतर त्या पाकडायच्या, अक्षरशः अशा पाकडायच्या आणि पाकडल्यानंतर त्याला मग त्याच्यातली डाळ निघायची. तर ती डाळ हळद, तेल आणि पाणी त्याला लावायची, त्या पिवळी पिवळी डाळ यायची. परत त्याला गिरणीमध्ये न्यायचं दुसऱ्यांदा आणि परत ते आणायचे आणि परत ते पाकडल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही छोटे छोटे जे डाळीचे कण असतं, पीठ असतं, ते पडलेलं असतं, त्याचाच हा कळणा बनवला जातं. हा कळणा आजी आजोबा जे असते, आताच्या आताच्या मुली बनवत नाहीत आणि आता काही विकत डाळ आणतं ना, आता आई आपली आई वगैरे बनवतं तर ते सुद्धा आपल्याला देतं आहे. तर आपल्या जे कोणी आजी आजोबा असेल तर त्यांनीही हा प्रकार बनवला असेल, या ज्यांची कोणाची आई असेल त्यांनीसुद्धा हा प्रकार बघितला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मला तुमच्या कमेंटची वाट बघेल. तर हा कळणा बघू शकताय, छान असा दाट दाटसर असा कळणा आहे, रवाळ आहे, म्हणजे काही काही डाळीचे प्रमाणसुद्धा यामध्ये पडलेलं आहे. त्यानंतर बेसनसुद्धा आहे आणि थोडेसे दा जे तुरी असते, तुरीचे जे फोतर असतात ते सुद्धा यामध्ये पडलेलं आहे. चवीला खूप छान लागतं आणि याचे बरेचसे प्रकार बनतं. कळण्याचं बेसन बनतं, त्यानंतर ऊंड बनतं. तर उंडाचं सुद्धा आता माझ्याकडे कळणं नाही आहे जास्त प्रमाणामध्ये, पण आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये गावांमध्ये डाळ बनवतात. तर मी तुम्हाला कळणं आला की मी त्याचे उंडाची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही आहे चिऊची भाजी. ही भाजी हरवलेली भाजी आहे. आता प्रत्येककडे काही शहरांमध्ये मिळतं, काही शहरांमध्ये मिळत नाही, पण आपल्या आजी आजोबा जे आहेत त्यांनी ही भाजी नक्कीच खाल्ली असावी. आणि आपणही ऐंशीच्या ऐंशी पंच्याऐंशीच्या याच्यामधले असं आहे आहेत तर त्यामध्ये त्यांनीसुद्धा ही भाजी खाल्ली असावी असं माझं मत आहे. तर कोणी कोणी ही भाजी खाल्ली आणि कोणी कोणी ही भाजी बघितली तर ते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मला तुमच्या कमेंटची वाट बघेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर ही भाजी मी आता चिरून घेते आहे. थोडीशी बारीक बारीक कट करायची आहे, बारीक चिरून घ्यायची आहे. हा माझ्याकडे ही पावशी आहे. मी याच पावशीने, मला चाकूने काही जमत नाही, पाहिजे तसं असं मला होत नाही. तर मला आपल्याला ज्या ज्या वस्तूमध्ये आपल्याला कम्फर्टेबल फील होतं तर त्याच वस्तू आपण वापरायला पाहिजे आणि तेच वस्तू आपण कम्फर्टेबली दाखवायला पाहिजे. तर माझ्याकडे ही पावशी आहे, तर ह्या पावशीने बनवून आणलेली पावशी आहे. ही पोलादी जे पान असतं त्याच्यापासून ही बनवली, खूप धारदार आहे. आणि हीच याच पावशीने मी सगळं भाज्या वगैरे जे आहे ते कट करते. तर तुमच्यासोबतसुद्धा हीच पावशीने मी आज भाजी करून दाखवणार आहे. तर चला भाजी छान बारीक बारीक चिरून घेऊया. चला तर ही भाजी आता चिरून घेतलेली आहे. बघू शकता छान अशी बारीक बारीक अशी चिरल्या गेलेली आहे ही भाजी. तर त्यानंतर आता आपण इथे कांदा चिरून घेणार आहोत. कांदासुद्धा छान असा चिरून घ्यायचा आहे. कांदा काही असा बारीक चिरायचा नाही आहे, साधारण चिरायचा आहे. नॉर्मली आपण ॲज युजल ज्या भाजीसाठी आपण जसं भाजीसाठी आपण कांदा चिरतो त्याच प्रकारचा भाजीला कांदा चिरायचा आहे.
तर चला इथे आपला कांदासुद्धा चिरून झालेला आहे. चला तर इथे आता गॅस लावते आहे मी. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हे जे वाटीने एक वाटी तेल काढलेलं होतं ते तेल मी यामध्ये घालणार आहे. चला तर इथे एक वाटी तेल पुरेसं होतं, कारण एक पावभाजी आहे तर माझ्याकडे आणि एक पावभाजी आणि एक वाटी कळणा आहे, तर त्यामध्ये लहान वाटीनी एक वाटी तेल पुरेसं होतं, ते सफिशियंट होतं तेवढं. खूप कमी साहित्यामध्ये भाजी बनतं, त्यासाठी जिरं पण लागत नाही. त्यानंतर अद्रक, त्यानंतर लसूण, टोमॅटो याची काहीच गरज नाही. टोमॅटो यासाठी कारण ही भाजी ऑलरेडी कशी असते, आंबटसर असते, याला आंबटपणा असतो ऑलरेडी, या भाजीला स्वतःचा आंबटपणा असतो, त्यामुळे टोमॅटोची गरज नाही पडत या भाजीमध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये तसे टोमॅटो महाग असतात. आता सुरुवातीला आता तरी नाही आहे महाग, पण थोडे दिवस गेले की एक महिना गेला की परत टोमॅटोचे भाव कसे ऐंशी रुपये, चाळीस रुपये, एकशे वीस रुपये किलो असे टोमॅटो होतात. तर बिना टोमॅटोची ही भाजी आज आपण करणार आहोत. चला इथे तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी आणि इथे आपण इथे हा जो कांदा चिरून घेतलेला होता तो कांदा आपण यामध्ये कांदा आता आपला असं लालसर होऊन राहिलेला आहे. त्यानंतर जी आपण चिली फ्लेक्स काढून ठेवलेली होती ती चिली फ्लेक्स घालायची आहे. कांदाच बरोबर चिली फ्लेक्स घालायची नाही आहे, कारण कसं होतं की कांद्याबरोबर जर चिली फ्लेक्स घातली तर ती लवकर करपल्या जातं आणि भाजीचं जो चव आहे ते बिघडतं. त्यामुळे ही चिली फ्लेक्स कांदा थोडंसं झाल्यानंतरच घालायचे. चला चिली फ्लेक्स घातलेली आहे, छान थोडं परतून घेऊया. चला कांदा आपला छान झालेला आहे. त्यानंतर तिखट घेतलेलं होतं ते तिखटसुद्धा घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मीठ घेतलेलं होतं हे मीठसुद्धा घालून घेते आहे. त्यानंतर तिखट मीठ हळद घेतलेली होती ती हळदसुद्धा इथे घालून घेतलेली आहे. याला थोडं परतून घेऊया. आता याला छान परतलेलं आहे. कमी गॅसवर याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले जे आहे ते करपले नाही पाहिजे यासाठी. त्यानंतर इथे मी ही भाजी आहे चिरून ठेव ही भाजी घालून घेते आहे.
छान भाजी ही अशी मिक्स करून घ्यायची. झाकून ठेवायची आहे पाच मिनिटासाठी. या भाजीला झाक वाफ काढायची. एक भाजीला एक वाफ येते आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये थोडंसं बेसन भाजून घ्यायला घेऊ. जे कळणा होता ते कळणा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजून यासाठी कारण भाजीमध्ये पाणी घालत नाही आपण त्यावेळेला भाजीला, तर भाजीलाच पाणी सुटतंय, तर त्या भाजीला पाणी सुटतं पण एवढ्या प्रमाणामध्ये सुटत नाही जेवढं ही भाजी शिजला जाईल. तर म्हणून थोडंसं याचा कच्चं पण आहे तर थोडंसं हे भाजलं की त्याचं कच्चं पण निघून जाणार, म्हणून हा थोडासा याला थोडंसे भाजून घ्यायचं आहे. तर चला आपण ही आता कळणा भाजून घेऊया. बघू शकताय मस्त असा कळणा आहे हा. हा कळणा असा खायला, याचं बेसन वगैरे खायला, त्यानंतर याचे ऊन खायला खूप मस्त लागतं. तुम्ही हा खाल्ला की नाही तर माहिती नाही, पण मला फार आवडतं. याच्या भाकरीसुद्धा होतं. भाकरीमध्ये छान असं मिक्स करायचं पिठामध्ये आणि त्यामध्ये जे चिली फ्लेक्स वगैरे घातलेले आहे मी, ते चिली फ्लेक्स, अद्रक लसूणचा पेस्ट वगैरे घालायचा. खूप मस्त अशा भाकरी होतं आणि अगदी गावाकडची आठवण ही ताजी होतं. तर ही भाजी, हा कळणा आता खूप विस्कळीत गेलेला प्रकार आहे, कारण गावामध्ये सुद्धा हे प्रकार खात खात नाही आता, कारण गावामध्ये डाळच बनवत नाही. गावातल्या बायका आधी सुरुवातीला बनायच्या, आजी आपले आजी आजोबा वगैरे असायचे ते ते बनवायचे आधी हा प्रकार आवडीनं, म्हणजे घरची डाळ घरचं वस्तू असायची तर घरची बा असं समजायचं. पण आता कोणी करत नाही. आता सगळेजण विकतच आणतात. घरच्या तुरी मार्केटला जातं आणि मार्केटची डाळ ही घरी येतं. असा प्रकार आता हा घडतो आहे खेड्यागावामध्ये सुद्धा आणि शहरी भागात तर मग विचारूच नका. तर चला ही आता डाळ थोडीशी अशी आपली भाजल्या गेलेली आहे, तर भाजीसुद्धा चला आपण भाजी चेक करूया. बघू शकताय भाजीला छान पाणी सुटलेलं आहे आणि भाजीसुद्धा मस्त चिमल्या गेलेली आहे. म्हणजे छान अशी थोडी क्वांटिटीपेक्षा कमी झालेली आहे, म्हणजे आपली जेवढी क्वांटिटी होती त्याच्यापेक्षा भाजी ही कमी झालेली आहे, म्हणजे त्याचं प्रमाण भाजीचं कमी झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो हा कळणा भाजून ठेवलेला होता हा कळणा आता यामध्ये घालणार आहोत. असं मिक्स करून घेणार आहोत याला. मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि आता याला थोडीशी वाफ काढायची. सुरुवातीला एक वाफ काढायची आहे. चेक करायचे आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि वाफ काढायची आहे. तर चला वाफ काढून घेते आहे तो बघूया.
चला भाजी बघूया आता आपली भाजी कशी झाली आहे ते. बघू शकताय मस्त अशी भाजीचं मोकळा झालेला आहे कळणा आणि भाजी ही वाली थोडंसं आता आपण याला पाण्याचा शिडकावा मारून घेऊया, जेणेकरून भाजीचं थोडंसं त्यामध्ये मॉइश्चर परत येईल आणि मिक्स करूया. थोडं पाच मिनटासाठी याला वाफ काढायची आहे, कारण ऑलरेडी भाजी शिजलेली होती आणि त्यातच आपण कळणा जो होता घातलेला होता तो सुद्धा भाजून घेतलेला होता, तर जास्त भाजून हे करायची गरज नाही आहे. तर चला चला तर आता आपली भाजी आपण चेक करूया. मस्त भाजी झालेली आहे आणि खूप छान असं मस्त बेसनसुद्धा त्याला जो कळणा टाकलेला होता तो सुद्धा व्यवस्थित छान कोट झालेला आहे आणि भाजीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. तर चला तर ही भाजी आता काढून घेऊया. बघू शकताय मस्त छान ही भाजी कोट झालेली आहे, छान अशी मोकळी झाली सुद्धा झालेली आहे आणि मस्त ही भाजी कोट झालेली आहे.
तुम्ही ही भाजी तुमच्या बालपणी खाल्ली का? आणि ही भाजी तुमची आई वगैरे एक आजी आजोबा बघत असेल, माझी रेसिपी बघत असेल तर त्यांनी ही भाजी खाल्ली का आणि बनवली का? तर मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही भाजी तुम्ही शिळी पोळी किंवा शिळी भाकर किंवा ताजी चपातीबरोबर ही भाजी कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता आणि चवीला अप्रतिम आणि छान आंबटसर ही भाजी लागतं. तर चला तुम्ही बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आवडल्यास. धन्यवाद.